हे वर्षी असावे असं ईश्वराकडं मागणं करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्वप्नातलं गाव कसं असावं यासाठी आदर्श गाव संकल्प व प्रकल्प राज्य समिती पुणे अंतर्गत मौजे ईरळद या ठिकाणी आदर्श गाव योजनेमध्ये गाव निवडीच्या अनुषंगाने या ठिकाणी जे राज्यस्तरीय पथक आलेलं आहे त्या सर्व राज्यस्तरीय सन्माननीय अधिकाऱ्यांचं या ठिकाणी समस्त ईरळद गावच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या सुंदरशा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उपसरपंच श्री अशोकराव कचरे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षता स्वीकारावा. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि राज्यस्तरीय पथक जे आहे तिथे सन्माननीय अधिकारी माननीय रविकांतजी गौतमी सर, उपसंचालक आदर्श गाव श्री सुदर्शन वायसे सर, आदरणीय श्री शिंदे सर, आदरणीय श्री शिरस सर, तसेच श्री साळवे साहेब, महेश शिंदे सर, अडकिने साहेब व या सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांना विनंती करतो त्यांनी आपलं आसन या ठिकाणी ग्रहण करावं. तसेच उपस्थित सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या सर्व अतिथींचं आपल्या गावाच्या वतीनं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने आदरणीय श्री गौतमी रविकांत गौतमी सर, उपसंचालक यांचं स्वागत करण्याची विनंती श्री अशोकभाऊ कचरे यांना करतो. आदरणीय रविकांतजी गौतमी सर, रविकांत सरांचं गावाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. टाळ्यांच्या गजरात welcome sir. त्यानंतर आदरणीय श्री सुदर्शनजी वायसे सर, कृषी अधिकारी यांचं स्वागत करण्याची विनंती श्री हनुमान खरात यांना करतो. सरांचं गावाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. त्यानंतर माननीय श्री शिंदे सर, तंत्र अधिकारी पुणे यांचं स्वागत करण्याची विनंती मी श्री आबासाहेब डोळसे यांना करतो.
त्यानंतर तंत्र अधिकारी परभणी यांचं स्वागत करण्याची विनंती श्री दशरथ भाऊ यांना करतो. दशरथ भाऊ घबडकर यांचं स्वागत करण्याची विनंती मी श्री प्रमोद चौगुले यांना करतो. सन्माननीय सचिव देशमुख सरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. Welcome sir. Shri Mahesh Shinde sir यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतो.
इथे पाहिजे का हिस्सा धरला. इथंच आहे.
श्री अडकिने साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी श्री दादाराव गायकवाड यांना करतो. दादारावजी गायकवाड यांना विनंती. दिलीप देशमुख सरांना करतो. फुलाजीराव मोगरे यांना विनंती करतो, त्यांनी श्री ठाकूर सरांचं या ठिकाणी स्वागत करायचे.
आपल्या गावच्या वतीनं मनपूर्वक स्वागत झालेलं आहे. आणि कोणत्याही गावाला सुंदर आणि विकासाच्या मार्गावर न्यायचं असेल तर त्या गावचं जे ज्ञान मंदिर आहे ते सुंदर पाहिजे आणि ज्ञान मंदिर सुंदर सुंदर करण्यासाठी या गावचे समस्त ग्रामस्थ, त्यानंतर या गावची ग्रामपंचायत आणि शालेय व्यवस्थापन समिती अतिशय सक्षम आहे. आणि त्या अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ईरळदची पी एम श्री या.